नमस्कार मित्रांनो, मी आदित्य खिलारे पाटील. आपल्या आज Khillare dairy farm या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत की गाई म्हशीचे शिंग कसे कापायचे मित्रांनो. जे आपल्या बऱ्याच गाई म्हशीचे जर म्हशीचे भांडणं लागले तर एकमेकात शिंग अडकतात, तर तेव्हा खूप प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, असे आरापट्टीने कापायचे म्हणले तर खूप अडचण येते. तर आपण सगळ्यात सोपी पद्धत मित्रांनो, जे आपले सायकलचे ब्रेक वायर असतात ना, ते घ्यायचे मित्रांनो. तर ते नसतील तर तुमच्याकडं मोटरसायकलचे ब्रेक वायर पण चालतात मित्रांनो, पण सायकलच्यांनी थोडं फास्ट होतं तिथं बारीक असल्यामुळे. तर मित्रांनो, हे बघा, असे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कसल्या पद्धतीने मी कात्रीत आहे, तशाच पद्धतीने तुम्ही बी कापा वायरानेच. आणि बघ मित्रांनो, जर जरी आपल्या जनावराचे शिंग जास्त तर वाढूच द्यायचे नाही, जेणेकरून ते जनावरांमध्ये शरीराला हानी पोहोचताल. त्यामुळे आपणच लक्ष देऊन ते होईल तितके लवकर कापायचे मित्रांनो, जेणे जेणेकरून आपले जनावराला कसलीही दुखापत होऊ नये. आणि मित्रांनो, हे जुगाड फक्त घरच्या घरी आहे, आपल्याला कसलाही खर्च नाही मित्रांनो. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला Khillare dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे मित्रांनो, हे जुगाड एकदम सोपं आहे, कसं वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. दिसलं पाहिजे की नाही?
लाग ना. दमू नको बघ आता.